गेल्या अनेक दिवसांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची चर्चा आहे, पण आता या निवडणुकांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पावलं उचलण्यास सुरुवात झाली आहे. नुकतीच अनेक महत्त्वपूर्ण महानगरपालिकांची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली आहे. त्यामुळे कोणत्या महापालिकेत किती प्रभाग असणार आहेत, किती नगरसेवक असणार आहेत तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय Online Neta. प्रत्येक महापालिकेत कशी प्रारूप रचना करण्यात आली आहे ते जाणून घेण्याआधी प्रारूप प्रभाग रचना म्हणजे नेमकं काय असतं ते समजून घेऊयात. प्रभाग रचना म्हणजे एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यक्षेत्राला लोकसंख्येच्या प्रमाणावर विभागून त्या त्या भागात निवडणुका घेण्यासाठी मतदारसंघ निश्चित करणे. तर प्रारूप प्रभाग रचना म्हणजे या विभागणीचा पहिला मसुदा अर्थात ड्राफ्ट तयार करणे. प्रत्येक प्रभागात किती लोकसंख्या येईल, कोणत्या हद्दीपर्यंत कोणता प्रभाग असेल, कोणता भाग, वॉर्ड, वस्त्या किंवा गल्ल्या कोणत्या प्रभागात समाविष्ट होतील याचा प्राथमिक आराखडा प्रशासन तयार करून प्रसिद्ध करतो. त्यानंतर नागरिक, राजकीय पक्ष किंवा इच्छुक व्यक्ती यावर हरकती व सूचना दाखल करू शकतात. तर या हरकती दाखल करण्यासाठी एक ठराविक कालावधी दिला जातो. हा कालावधी संपल्यानंतर प्रारूप प्रभाग रचनेवर आलेल्या हरकती आणि सूचना विचारात घेऊन अंतिम प्रभाग रचना ठरवली जाते. त्यामुळे प्रारूप प्रभाग रचना अतिशय महत्त्वाची असते आणि सध्या अनेक महत्त्वपूर्ण महापालिकांची प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. तर आता कोणत्या महापालिकेची कशी प्रभाग रचना असणार आहे ते पाहूयात. सर्वात पहिलं जाणून घेऊयात मुंबई महापालिकेविषयी. मुंबई महापालिकेच्या बाबतीत सदस्यांची संख्या दोनशे सत्तावीस व प्रभागांची संख्या दोनशे सत्तावीस इतकी निश्चित केली आहे. प्रत्येक प्रभागात साधारणपणे लोकसंख्या पंचेचाळीस ते पासष्ट हजारांच्या दरम्यान आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने तयार करण्यात आलेल्या प्रारूप प्रभाग रचनेत मोठा बदल नाही. दोन हजार सतरा सालच्या निवडणुकीत दोनशे सत्तावीस प्रभाग होते. यामध्ये अगदी काही प्रमाणात प्रभागांमध्ये थोडेफार बदल करण्यात आले असल्याची माहिती आहे. मुंबईमध्ये आधी दोनशे सत्तावीस प्रभाग होते. महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर त्यामध्ये वाढ होऊन दोनशे छत्तीस प्रभाग करण्यात आले. पुन्हा महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर दोनशे सत्तावीस प्रभाग करण्यात आले. सर्वोच्च न्यायालयात त्याला आव्हान देण्यात आलं होतं, पण ती याचिका फेटाळण्यात आली. त्यामुळे मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस प्रभाग असणार आहेत. आता जाणून घेऊयात पुणे महापालिकेविषयी. पुणे महापालिका निवडणुकीसाठी एकूण एक्केचाळीस प्रभाग असणार आहेत. यातील चाळीस प्रभाग चार सदस्यीय तर एक प्रभाग पाच सदस्य असणार आहे. यातून एकूण एकशे पासष्ट नगरसेवक निवडले जाणार आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ही प्रभाग रचना जाहीर झाली. यानुसार पुणे शहराची लोकसंख्या चौतीस लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे एकोणसाठ इतकी आहे. याच आधारे ही प्रभाग रचना करण्यात आली. एकशे पासष्ट सदस्यांसाठी ही निवडणूक पार पडणार आहे. यासाठी एक्केचाळीस प्रभाग बनवण्यात आलेत. यातील प्रभाग क्रमांक अडोतीस हा पाच सदस्य असून उर्वरित चाळीस प्रभाग चार सदस्य असणार आहेत.
ज्यातील आंबेगाव कात्रज हा लोकसंख्येनुसार सर्वात मोठा आणि अप्पर सुपर इंदिरानगर हा सर्वात लहान प्रभाग असणार आहे. तिसरी आहे पिंपरी चिंचवड महापालिका. आगामी पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी दोन हजार सतराच्या निवडणुकीप्रमाणेच बत्तीस प्रभाग आणि एकशे अठ्ठावीस नगरसेवक असणार आहेत. प्रभाग क्रमांक नऊ हा सर्वाधिक लोकसंख्येचा मोठा प्रभाग असणार आहे, तर प्रभाग क्रमांक पाच हा सर्वात कमी लोकसंख्येचा असणार आहे. तर ही प्रभाग रचना दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार असलेल्या सतरा लाख सत्तावीस हजार सहाशे ब्याण्णव लोकसंख्येच्या आधारावर करण्यात आली आहे. तर आरक्षणाचा विचार केला तर महिला आणि पुरुष प्रत्येकी चौसष्ट, अनुसूचित जाती म्हणजेच एस सी वीस, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी तीन, इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी पस्तीस आणि सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी सत्तर जागा राखीव असणार आहे. चौथी आहे नाशिक महापालिका. नाशिक महापालिकेच्या प्रभाग रचनेत कोणताही महत्त्वपूर्ण बदल झाला नाहीये, त्यामुळे दोन हजार सतराच्या निवडणुकीप्रमाणेच प्रभाग रचना जैस ते राहिली आहे. दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार नाशिक महापालिकेतील एकशे बावीस सदस्य संख्या कायम असणार आहे, ज्यात एकूण एकतीस प्रभाग असून त्यातील एकोणतीस प्रभाग चार सदस्यीय तर पंधरा आणि एकोणीस हे दोन प्रभाग तीन सदस्य असणार आहेत. प्रभाग रचना करताना प्रभागाची लोकसंख्या निश्चित करण्यात आली असून यामध्ये सरासरी अठ्ठेचाळीस हजार लोकसंख्येचा एक प्रभाग अस्तित्वात आला आहे. पाचवी आहे कल्याण डोंबिवली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा जाहीर झालाय, ज्यानुसार एकशे बावीस महापालिका सदस्य निवडीसाठी चार सदस्यांचे एकोणतीस प्रभाग तर तीन सदस्यांचे दोन प्रभाग असे एकतीस प्रभाग निश्चित करण्यात आले. या प्रभागांमधून एकशे बावीस महापालिका सदस्यांसाठी निवडणूक होणार आहे. या काही महत्त्वाच्या महापालिकांसोबतच नागपूर, ठाणे, नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर, वसई विरार या महापालिकांची सुद्धा प्रभाग रचना जाहीर झाली असून या पालिकांमध्ये सुद्धा चार सदस्यांचे प्रभाग असणार आहेत. तर राज्यात गेल्या तीन ते चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. त्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर आता त्यासंबंधी हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्याने आता पालिकांच्या निवडणुकांचे रणशिंग खऱ्या अर्थाने फुंकले गेले आहेत. तर या प्रारूप प्रभाग रचनेवर कोणालाही काहीही हरकती किंवा सूचना नोंदवायच्या असतील तर त्या चार सप्टेंबरपर्यंत नोंदवता येणार आहे. आता हरकती नोंदवल्यानंतर पुढची प्रक्रिया कशी असणार आहे ते पाहूया. सर्वात पहिलं नोंदवलेल्या हरकतींवर सुनावणी पार पडेल. पुढे पालिका आयुक्त नगर विकास विभागाकडे अंतिम प्रभाग रचना सादर करतील. यानंतर निवडणूक आयोगाकडे ही प्रभाग रचना सादर होईल. मग राज्य निवडणूक आयोग या प्रभाग रचनेला अंतिम मान्यता देतील. त्यानंतर ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत महापालिका आयुक्त अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करतील. तर त्यावेळी प्रसिद्ध झालेल्या प्रभाग रचनेच्या आधारावर महापालिका निवडणूक पार पडेल. पण ही प्रक्रिया वेळखाऊ असल्याने ही सगळी प्रक्रिया पार पडून निवडणूक होण्यासाठी नोव्हेंबर महिना उजाडेल अशी शक्यता आहे. एकूणच पाहता प्रारूप प्रभाग रचनेमुळे आता पालिकेच्या निवडणुकीला वेग मिळाला असून नगरसेवक होण्यासाठी इच्छुक उमेदवारांची तयारी सुद्धा सुरू झाली. तर यावर तुमचं मत काय? तुमचं मतदान कोणत्या महापालिकेत आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच राजकारणातल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या ऑनलाईन नेताच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.